तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअर नक्की करा.
करकंब येथील धाकटी वेस बंधाऱ्याच्या पुलाचं आमदार अभिजित पाटील यांच्या हस्ते उद्घाटन. पंढरपूर तालुक्यातील करकंब येथील धाकटी वेस बंधाऱ्यावरून पुलाचे अनेक वर्षापासून प्रलंबित कामाचा प्रश्न आमदार अभिजित पाटील यांनी मार्गी लावत कामाचं उद्घाटन करण्यात आले. मागील अनेक वर्षापासून करकंब येथील धाकटी वेस येथील ओढ्याच्या बंधाऱ्यावरून पावसाळ्यात मोठ्या प्रमाणात पाणी वाहत होते. त्यामुळे गावातील शेतकरी, विद्यार्थी व वयोवृद्ध नागरिकांचे हाल होत होते. त्यामुळे आता लवकरच ओढ्याच्या पुलावरील उंची वाढवून नागरिकांना त्याचा फायदा होणार असल्याचं आमदार अभिजित पाटील यांनी सांगितले. आज उद्घाटन आमदार अभिजित पाटील यांच्या हस्ते नवीन पुलाचं उद्घाटन करण्यात आले. यावेळी उद्योजक अमोलदादा शेळके, पैलवान सुभाष गुळमे, बापू रेडे, अजित देशमुख, अशोक देशमुख, काका देशमुख, बाजीराव वंजारी, शंकर राऊत, राजू शेटे, संतोष शिंदे, राजाभाऊ खारे, शिवाजी सलगर, सचिन दुधाळ, पांडुरंग शेटे, उमेश पांढरे, संतोष धागडे, उस्मान मानेरी, विलास घाटुळे, गणेश शिंदे, अशोक नाईक नवरे, भीमराव मदने आदी उपस्थित होते.